गुढीपाडव्यापासनं चैत्र नवरात्राची सुरुवात होत आहे. चैत्र नवरात्रीमध्ये आपण दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा करतो. या काळात कलश स्थापना म्हणजेच घटस्थापना केली जाते. आपल्याकडे अश्विन महिन्यातलं नवरात्र मानलं जातं. आपण तेव्हा आपल्या घरी घट बसवत असतो, पण परंतु चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला सेवा करायची असते. चैत्र नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करत नाही, परंतु आपल्या कुलदेवतेची या नऊ दिवसांमध्ये आपल्याला सेवा करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर मंगल कलश स्थापन केलेला असेल तर तो मंगल कलश तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी व्यवस्थित स्वच्छ करून त्यामध्ये व्यवस्थित पाणी, नवीन पाणी वगैरे भरून पानं वगैरे लावून तो कलश स्थापन करू शकता. ज्यांच्या घरामध्ये मंगल कलश स्थापना नाही त्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून मंगल कलश स्थापन करावा. मंगल कलश स्थापन करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा गडवा घ्यायचा आहे, स्वच्छ घासून घ्यायचा, त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं, त्याला चार चिंब, मध्ये चार टिंब, बाजूला दोन दोन उभ्या रेषा ओढायच्या. त्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, हळदी कुंकू अक्षत फूल सुपारी एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला त्यामध्ये टाकायचं असतं. आता त्याला चार पाच नागवेलीची पानं किंवा मग पाच आंब्याची पानं तुम्ही लावू शकता. त्यावर तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे. नारळ तुम्ही बदलायचा नसतो, तडा वगैरे गेला खराब झाला तरच तो नारळ बदलायचा, नाहीतर तुम्ही फक्त दर शुक्रवारी त्याची पानं बदलायची, त्यातलं स्वच्छ धुवून पुसून व्यवस्थित परत दर शुक्रवारी तुम्ही ते स्थापन करू शकता. आता बघा, एका प्लेटमध्ये तांदूळ घ्या, त्यावर हळदी कुंकू टाका आणि त्यावर तो मंगल कलश स्थापन करा. देवघरामध्ये मंगल कलश असणं खूप गरजेचं आहे. असं म्हटलं जातं की मंगल कलश हा आपल्या घरातील जे काही दुःख असेल, संकट असेल तो त्याच्यावर ओढून घेतो. त्यामुळे घरामध्ये मंगल कलश हा आवर्जून असावा. देवघरामध्ये आपल्या डाव्या हाताला मंगल कलशाची स्थापना तुम्ही करू शकता, म्हणजेच देवांच्या उजव्या हाताला तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता. मंगल कलश हा कुलदेवतेसाठी असतो, कुलदेवतेच्या नावाचा असतो. कुलदेवता ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते, त्यामुळे आपल्या देवघरामध्ये एक तरी मंगल कलश नक्कीच असावा. आता बघा, तुम्ही हा मंगल कलश गुढीपाडव्याच्या दिवशी स्थापन करू शकता. त्याला धूप दीप हळदी कुंकू वाहायचं, फूल वाहायचं, रोज त्याची पूजा करायची, त्याला रोज त्याला धूप दीप दाखवायचं. आता आपली कुलदेवतेचा टाक असेल, मूर्ती असेल, जेही असेल त्याला तामणामध्ये घ्यायचं, स्वच्छ पाण्याने पंचामृताने परत स्वच्छ पाण्याने तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. तुम्ही कुलदेवतेचा मंत्र जाप करून अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्ही देवीला कुंकुम अर्चन करू शकता. बघा, नऊ दिवस हे नवरात्र चालतं, तर तुम्ही एक दिवा नऊ दिवसांसाठी नक्की लावावा. बघा, घट नसेल तरीही कुलदेवतेला आपल्याला, मी आत्ता सांगितलं की पंचामृताने तुम्ही स्नान वगैरे करून आणि आपल्याला कुलदेवतेची रोज दुर्गादेवीची तरी आपल्याला आरती करायची आहे. कुंकुमार्चनचा पूर्ण व्हिडिओ, कुंकुमार्चन कसा करावं याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. रोज आपल्या कुलदेवतेची एक माळ तरी तुम्ही मंत्रजप नक्की करा. अष्टमीला देवीची ओटी भरा. नवरात्रीत उपवास ठेवण्याची पद्धत आहे. आपण अश्विन महिन्यात आपल्याकडे जे आपण नवरात्र साजरं करत असतो, त्यामध्ये आपण उपवास ठेवतोच. पण आता जर तुम्ही उपवास करू शकत नाही, म्हणजे आपण करत नाही, तर ॲटलिस्ट तुम्ही सात्विक अन्न शिजवा, घरामध्ये मांसाहार टाळा, तुम्ही स्वच्छ कपडे घाला. या नऊ दिवसांमध्ये तुम्ही काळ्या रंगाची कपडे घालणं टाळा. त्याचबरोबर बघा, मी आधी सांगितलं की गु आत्ता कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं की आपला गुढीपाडव्याचा सण साजरा करण्याआधी आपल्या घरातलं जे भंगार सामान आहे, जे काही बिघडलेल्या वस्तू आहेत त्या आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे. आपल्या कुलदेवतेची आपल्याला सेवा करायची आहे. देवीचं नामस्मरण आपल्याला त्या नऊ दिवसांमध्ये करायचं आहे. गुढीपाडव्यापासून नवरात्र सुरू होतं. तर बघा, अष्टमी नवमीला काय करायचं आहे, विशेष काय महत्त्व सेवा ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे. पण या दिवशी अष्टमीला कशी पूजा करायची ते आपण बघूच. पण आता तुम्हाला एकच सांगेन की गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी तर उभारणारच आहोत, पण त्याचबरोबर आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा तरी नक्की लावायचा आहे. अखंड दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, चामड्याच्या वस्तूंपासून या नऊ दिवसांमध्ये तुम्ही जमलं तर दूर राहा. देवीला नाराज होईल असं म्हणजे घरामध्ये कटकटी, वादविवाद जमेल तेवढं टाळा. नवरात्रीचा अर्थ काय, तर नवरात्री म्हणजे नऊ रात्र. या काळात आपण देवीच्या नऊ रूपाची पूजा करतो. या काळात आपण वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींचा विजय साजरा करत असतो. आपण आपल्या जीवनातून नकारात्मकता दूर करून आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता आणण्याचा प्रयत्न आपण करत असतो. चैत्र नवरात्री वैश वर्षातलं हे पहिलं नवरात्र असतं. हे चैत्र महिन्याच्या शुक्ल प्रतिपातून सुरू होतं, म्हणजेच आपला गुढीपाडवा, नवीन वर्ष, मराठी महिन्याचं नवीन वर्ष. आज आपण चैत्र नवरात्री उत्सवबद्दल माहिती बघितली. बघा, तुम्ही काही नाही केलं तर सेवा, आपल्या कुलदेवतेची सेवा तुम्ही आवर्जून करा. व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. महालक्ष्मी माता की जय, एकवीरा माता की जय. बघा, काही नाही झालं तर एक दिवा तरी नक्की लावा.